नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग चौथा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग 1 मधील घटक 6 अन्नातील विविधता याविषयी माहिती बघणार आहोत. करून पहा. बाजारातून आणलेल्या भाज्या, धान्य यांचा वापर आपण आहारात नेहमी करीत असतो. या संदर्भात पुढील कृती करूया. बाजारात किंवा दुकानात कोणते धान्य किंवा भाजीपाला तुमच्या घरी आणतात ते समजून घ्या. धान्य किंवा भाजीपाल्यापासून तुमच्या घरी बनवलेल्या पदार्थांच्या खालीलप्रमाणे तक्ता वही तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला बाजारात किंवा आपल्या शेतात अन्नपदार्थ पिकतो त्यापासून काय काय पदार्थ तयार करतात ते आपल्याला लिहायचे आहे. जसं तांदूळ किंवा धान याच्यापासून भाकरी, इडली, भात किंवा अनारसा असे अनेक पदार्थ आपण तयार करीत असतो. आता बाजारातून आपण विविध प्रकारचे अन्नपदार्थ आणत असतो, त्यापासून कोणकोणते पदार्थ तुमच्या घरी तयार करतात हे सर्वांनी एक यादी तयार करायची आहे. तुम्ही तयार केलेली यादी पहा. एक धान्य किंवा भाजीपाल्यापासून एकापेक्षा जास्त पदार्थ तयार झाले असतील अशा पदार्थांची एकूण संख्या पुढील रकान्यात लिहा. या रकान्यात तुमची तयार झालेली यादी व तुमच्या मित्रमैत्रिणींची यादी सोबत तपासून पहा. तुमच्या यादीत नसलेला परंतु त्यांच्या यादीत असलेला पदार्थ खालील तक्त्यात नोंदवा. इथे आता तुमच्या यादीत तो पदार्थ नव्हता पण त्यांच्या यादीत होता, जसा मोदक आणि डोसा हे पदार्थ तुम्ही इथे लिहायचे. यावरून असे लक्षात येईल की काही वेळेस एकाच अन्न घटकापासून विविध पदार्थ तयार होतात. अन्नपदार्थात जरी विविधता असली तरी त्यातील मुख्य अन्न घटक समान असतो. वरील उदाहरणात आपण तांदूळ, धान या मुख्य अन्न घटकापासून तयार केलेले विविध पदार्थ पाहिले. आपल्या देशात राज्या-राज्यातील अन्नपदार्थात विविधता आढळते हे लक्षात घ्या. सांगा पाहू, भारत देशाच्या हा नकाशात इथे चित्र स्वरूपात दिलेला आहे. त्यात प्रमुख खाद्यान्न पिके हे दिलेली आहेत, त्याची सूची हे तांदूळ, गहू आणि ज्वारी यानुसार आपल्याला याचे निरीक्षण करायचं आहे. बाजूच्या नकाशाचे निरीक्षण करा. खाद्यान्न पिकांचे देशातील वितरण लक्षात घ्या. प्रदेशानुसार पिकांमधील वितरणातील फरक समजून घ्या. किनारपट्टीच्या प्रदेशात जास्त प्रमाणात कोणते खाद्यान्न पीक घेतात? आता बघा, ही किनारपट्टी आहे, समुद्र किनारपट्टी जवळील प्रदेश, आणि हे चित्र जे आहे जास्त प्रमाणात ते तांदूळचं आहे. म्हणजे कोणते खाद्यान्न पीक जास्त घेतात? तांदूळ.
उत्तर भारतात कोणकोणती खाद्यान्न पिके होतात? साधारणतः ह्या मध्य प्रदेशला लागून हा जो भाग आहे याच्या वरचा भाग महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशला लागून छत्तीसगड, अर्धा छत्तीसगड, ह्या वरच्या भागाला उत्तर भारत म्हणतात. तर उत्तर भारतात गहू, तांदूळ आणि ज्वारी अशा तिन्ही प्रकारचे पिके घेतली जातात. मध्यवर्ती भागात कोणते मुख्य खाद्यान्न पिके घेतली जातात? मध्यवर्ती भागात इथे तांदूळ, गहू आणि ज्वारी, जास्त प्रमाणात तांदूळ. भारताच्या दक्षिण भागात तांदळाचे पीक मोठ्या प्रमाणावर होते, यामागचे कारण काय असावे? तर किनारपट्टीची गाळाची माती किंवा जास्त पावसाचे प्रमाण, म्हणजे ज्या गोष्टी तांदळाच्या पिकाला अनुकूल असतात त्या गोष्टी दक्षिण भागात जास्त असल्यामुळे तांदळाचे पीक मोठ्या प्रमाणावर होते. करून पहा. तुमच्या परिसरातील फळे विकणाऱ्यांची भेट घ्या. दुकानात विक्रीला ठेवण्यात आलेल्या फळांची नावे तुमच्या वहीत नोंदवा. खालील मुद्द्याच्या आधारे त्याच्याशी चर्चा करा. कोणती फळे वर्षभर विक्रीसाठी असतात? जसे केळी वर्षभर विक्रीसाठी असतात. पावसाळ्यात न मिळणारी फळे कोणती? कोणती फळे पावसाळ्यात मिळत नाहीत? उन्हाळ्यामध्ये कोणती फळे जास्ती विक्रीसाठी असतात? जसं कलिंगड, आंबे. कोणत्या ऋतूत फळे मुबलक प्रमाणात असतात? तर साधारणतः हिवाळ्यात सर्वात जास्त फळे असतात. कोणत्या ऋतूत फळांची उपलब्धता कमी असते? तर पावसाळ्यात फळांची उपलब्धता कमी असते. फळांची उपलब्धता ऋतुमानानुसार कमी जास्त होते. ऋतूनुसार त्यामध्ये विविधताही आढळते. जरा डोके चालवा. चित्रातील फळे पहा. ही दिलेली पूर्ण फळे बघा आणि वहीमध्ये तक्ता तयार करा. कोणत्या ऋतूत कोणती पिके येतात त्याची नोंद करा. विद्यार्थ्यांनो, या चित्राचे निरीक्षण करून उन्हाळ्यात कोणती पिके येतात, पावसाळ्यात कोणती पिके येतात आणि हिवाळ्यात कोणती पिके येतात हे तुम्हाला नोंद करायची आहे. चित्रामध्ये नसणारी पण तुम्हाला माहीत असणारी फळे देखील ऋतूनुसार तुम्ही तक्त्यात लिहू शकता. जसे बोर, या चित्रात बोर दिलेली नाहीये, पण असेही फळं जे तुम्हाला माहीत आहेत आणि या चित्रात नाही आहेत, जसे सीताफळ, यांची नोंद तुम्हाला ऋतूनुसार तक्त्यात करायची आहे. सांगा पाहू, बाजूला दिलेल्या नकाशात महाराष्ट्र व शेजारील राज्यातील प्रसिद्ध खाद्यपदार्थ दिलेले आहेत. नकाशाचे निरीक्षण करा व पुढील कृती करा. जिल्हा, राज्य, पदार्थ आणि वापरलेला अन्न घटक यानुसार तुम्हाला खालीलप्रमाणे तक्ता तयार करायचा आहे. त्यात जिल्हा, राज्य व पदार्थांची यादी करा. हे पदार्थ कोणत्या धान्यापासून, फळापासून, भाजीपासून बनवले आहेत त्याची माहिती घ्या. त्याची नोंद तिसऱ्या सारणीत करा. जसं आता बघूया आपण जिल्हा. आता जिल्हा घेऊया गोंदिया. तर पदार्थ आहे भात आणि वापरलेला अन्न घटक आहे भात किंवा आपण तांदूळ म्हणूया.
तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या सर्व जिल्ह्यांची आणि त्यात कोणकोणते पदार्थ तयार करण्यात आलेले आहेत आणि कोणता अन्न घटक वापरलेला आहे याची यादी तयार करायची आहे आणि हा तक्ता भरायचा आहे. माहीत आहे का तुम्हाला, पूर्वी ठराविक ऋतूत मिळणारी काही फळे व भाज्या आता वर्षभर मिळू लागल्या आहेत. याची अनेक कारणे आहेत, जसं वर्षभर पाण्याची उपलब्धता, सुधारित बियाणांची उपलब्धता, जगाच्या वेगवेगळ्या भागातून येणारी फळे व भाज्या, जलद वाहतुकीची सोयी. म्हणजे काही फळे ही आपल्याला त्या त्या ऋतूत मिळायची, पण आता जसं सुधारित बियाणांची उपलब्धता झाल्यामुळे अशी फळे आपण वर्षभर घेऊ शकतो. हे नेहमी लक्षात ठेवा. प्रदेशातील हवामान, मृदा, पाणी आणि आपली गरज यावर कोणती पिके होणार हे ठरते. त्यानुसार आपल्या आहारात कोणते प्रमुख अन्न असणार हे सुद्धा ठरते. आपण काय शिकलो विद्यार्थ्यांनो? या पाठातून आपण अन्नपदार्थातील विविधता, प्रदेशानुसार अन्नपदार्थात विविधता असते, अन्नधान्य, फळे व भाज्याची ऋतूनुसार उपलब्धता आणि महाराष्ट्र व शेजारील राज्यातील विविध अन्नपदार्थ याविषयी माहिती घेतली. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया.